रामकृष्ण हरी. ज्या ज्ञानेश्वर माऊलींनी जगाला आश्चर्यचकित करून सोडलं आपल्या ज्ञानानं, तेच ज्ञानोबाराया एक दिवस कार्तिक वारीला विठ्ठलाजवळ गेलेले आहेत आणि विठ्ठलासमोर हात जोडून माऊली म्हणतायत, देवा आता थांबायचं म्हणतोय. देवालाही क्षणभर काही सुचलं नाही. देव आश्चर्यचकित झाला. सगळेजण स्तब्ध झाले. माऊलींचं वय होतं त्यावेळेला फक्त 22 वर्षाचं. 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली. इवलेसे रोप लावियले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला. आपल्या ह्या ज्ञानाचा सुगंध आयुष्यभर सगळ्यांना पुरेल एवढा देऊन गेलेला एकमेव हा ज्ञानोबाराया. कार्तिक एकादशीला सगळे संत मंडळी पंढरपुरामध्ये गोळा झाली होती आणि अचानक माऊली थांबायचं म्हणतायत. केवढा मोठा अधिकार आहे ज्ञानोबारायांचा. समाधी घेणं ही काही साधी गोष्ट आहे का? माणूस निव्वळ आयुष्य वाढवून घेण्यासाठी देवाला चकरा मारतो आणि हा ज्ञानोबा थांबायचं म्हणतो. देवालाही रडू आलं. देवानं विचारल्यावर माऊली म्हणतायत, उचित कर्म आगवी हे मी जगाला शिकवलं आहे. माझ्याकडून अनावधानाने कुठलंही वाईट कर्म घडायला नको म्हणून देवा मी थांबायचं म्हणतो. आणि दुसरी गोष्ट, जे माझे गुरु निवृत्तीनाथ माझ्यासाठी आईबाप झाले, माझे गुरु झाले, देवा मला त्या गुरुच्या आधी जायचे. गुरुनं माझ्यासाठी रडावं हेच माझं परमभाग्य आहे. मी गुरुसाठी रडणार नाही, कारण तेवढी शक्ती तेवढी ताकद देवा माझ्या अंगात नाही. किती माया, किती प्रेम, किती आदर असेल गुरुविषयी. भगवंताला नाही म्हणता येईना. भगवंताला कल्पना होती ज्ञानोबारायांची ही संजीवन समाधी ही जगासाठी भक्ती, बोध, ज्ञान आणि ऊर्जा देणारी ठरणार आहे. देव म्हणतायत, पण ज्ञाना थांबायचं म्हणतोयस तर थांब, पण जाता जाता काहीतरी माग. सगळ्यांनी काही ना काही मागून घेतलं, पण तुम्हाला काहीच मागितलं नाही. काहीतरी मागावं अशी माझी तीव्र इच्छा आहे. माऊली म्हणतायत, देवा मागण्यासारखं आता काहीच उरलं नाही. सगळं काही माझ्या गुरुनं मला मन मोकळेपणानं दिले.
पण तुम्ही खूपच आग्रह करताय म्हणून मागतो. शुद्ध वारीला देवा माझ्याकडे या आणि वद्य वारीला मी तुमच्याकडे येईन. सगळे संत 15 दिवसाचा कालावधी गेला आणि सगळे संत आळंदीला गेले. सर्वांच्या साक्षीनं माऊलींनी योग्याची समाधी घेतली. समाधीस्थ मूर्ती भजे ज्ञानदेवम. ज्ञानोबा अजूनही जिवंत आहेत, कारण योगशास्त्रात पृथ्वीतत्व राहत नाही, जलतत्व राहत नाही, अग्नितत्व राहत नाही, पण शरीर वायव्य तत्वात राहतं. आणि ह्या सगळ्या शास्त्राला योगी असं म्हटलं जातं. काय मरतं मग? मरतं ते फक्त पृथ्वी तत्व शरीर मरतं. वायव्य शरीर कधीच मरत नाही, ते हवा वायू या स्वरूपामध्ये राहतं. आणि हे फक्त योगशास्त्रामध्येच घडतं. योगी मनुष्यच हेच करू शकतो जे ज्ञानोबारायांनी केलं. योगी पावन मनाचा. हे ज्ञानोबाराया योगशास्त्रामध्ये इतकं त्यांनी त्यांचं वर्चस्व होतं किंवा एवढा त्यांनी अभ्यास केला होता की त्यांनी अगोदरच आपली व्यूहरचना अशी करून ठेवली होती की ज्यावेळेला मी समाधी घेईन त्यावेळेला शरीर माझं इथंच राहील जाग्यावर, पण माझं चैतन्य, माझा आत्मा हा जगासाठी सदैव भक्तिरूपामध्ये सगळीकडं वावरत असेल. मग तुम्ही सांगा, माऊली जिवंत आहेत ना हो? 100% माऊली जिवंत आहेत. 1972 सालातली गोष्ट आहे. काही तज्ज्ञ मंडळी ही अफवा आहे म्हणून आळंदीला आली होती. बाहेरच्या देशातले काही शास्त्रज्ञ होते, आपल्या इकडचे काही होते, आणि त्यांनी समाधी, आता आपल्या तोंडात पण येत नाही, पण समाधी खोदण्याचा प्रयत्न केला होता, सुरू करणार होते. एवढ्यात आपले हरिभक्त परायण दांडेकर महाराज हे त्यांच्यापुढं नतमस्तक झाले आणि म्हणाले, असं काही करू नका हो, माऊलींच्या समाधीला असं तुम्हाला काही करता येणार नाही. तुम्हाला ऊर्जा शक्ती इथं आहे का नाही एवढंच पाहायचं आहे ना, त्यासाठी तुम्ही नवीन तंत्रज्ञानाचा, विज्ञानाचा आधार घ्या. आणि मग त्यांनी रेडिओ थेरपी नावाची एक थेरपी तिथं आजमावली. आणि ज्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं की ते यंत्र तिथं इतकी प्रचंड ऊर्जा आहे हे दाखवू लागलं. आणि मग त्या लोकांनी अक्षरशः समाधीचं दर्शन घेतलं. त्यांच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागले. आमच्याकडून हे किती मोठं पाप घडलं असतं, म्हणून त्यांनी दांडेकर महाराजांची सुद्धा माफी मागितली. म्हणून ज्ञानोबाराया अजून जिवंत आहेत आणि ते आपल्यासाठी एक हाक मारली तरी धावून येतात आणि आपली विचारपूस करतात. तरी न्यूनते पुरती अधिक ते सरती, करून घेवावे हे तुमती विनवी तू वसे. मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की माझ्याकडून काही चुकून एखादा शब्द गेला असेल तर मोठ्या मनानं मला माफ करा. सच्चिदानंद अर्पणमस्तू. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञाने.